तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन Marathi व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज संध्याकाळची वेळ झाली आहे, तर असंच गावचा फेरफटका मारायला निघाले तर तुम्हाला काही गावातल्या ज्या आहेत त्या चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवतो. माझ्या चांगल्या म्हणजे संपूर्ण गावात खूप सुंदर गोष्टी आहेत फिरण्यासारख्या, पण आता पावसाचं प्रमाण असल्याकारणामुळे थोडं बाहेर निघत नाही आहे. कामाव्यतिरिक्त बाहेर निघण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे. तर तुम्हाला काही गोष्टी दाखवतो, काही हिडन स्पॉट दाखवतो माझ्या गावातले, जे तुम्हाला बघताय तुम्ही. हे सगळे खेकडे पकडायचे स्पॉट आहेत. संध्याकाळी झाली की गावातली मुलं जी आहेत ती इकडे खेकडे पकडायला येतात आणि हाच तो स्पॉट आहे खेकडे पकडायचा. इथून ते वरपर्यंत तुम्ही कधी आलात संध्याकाळच्या वेळेत किंवा आम्हीसुद्धा जातो तर तुम्हाला इथे खेकडे भेटतातच भेटतात. हा स्पॉटच आहे खेकड्यांचा. जमलं तर आपण येऊ एक दोन एक वेळा तरी नक्कीच येऊ आपण आणि समजेल तुम्हाला पण की कशा प्रकारे खेकडे जे आहेत ते कातळावर पकडले जातात. तर हा जो सगळा कातळाचा भाग आहे, सगळे खेकडे भेटतात. तर आता आपण आलो आहे आपल्या गावातल्या मंदिराकडे. तुम्हाला बोललो व्हिडिओमध्ये की गावातली एक हिडन स्पॉट आणि चांगल्या गोष्टी मी दाखवेन. चांगल्याच आहेत गोष्टी गावात, पण खूप वेगळ्या अशा गोष्टी आहेत. त्या वेगळ्या गोष्टींमध्ये हे एक आपलं मंदिर येतं आणि आपल्या गावचं हे ग्रामदैवत आहे. मी आतमध्ये तर तुम्हाला दाखवू नाही शकत, पण बाहेरचा परिसर दाखवतो. अशी पूर्ण व्हॅली आहे झाडांची आणि ते मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या समोर स्टेज आहे. खूप सुंदर आहे इकडे पण दृश्य. पावसाळ्यात पण खूप सुंदर असतं. आणि आज सोमवार आहे, सो गुरुवारची आम्ही इकडे पूजा करतो, देवीचा वार असतो. सो बघा इथे मंदिर आहे आणि हा बघा खा खा करतोय. असं जंगलामध्ये जंगल टाईप आहे आणि जंगलात आहे. सो बघायला जर गेलं तर खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. सगळ्या आतमध्ये जंगल इलाका आहे. अजून एक गावामध्ये मंदिर आहे आपल्या आणि ते पण ग्रामदैवतच आहे, पण ते खालच्या दिशेला आहे गावाच्या. देऊळवाडी म्हणून आहे आमच्या गावामध्ये एक वाडी, तिकडे आहे. आणि हा फ्रंटने व्यवस्थित दाखवतो. हे बघा, हा बस स्टॉप आहे आपल्या गावचा.
आणि इथून आपल्या वाडीत जायला रस्ता आहे आणि इथून खाली बघा कोकणात अशी पावसात एस टी येताना मस्त वाटतं ना. तुम्हाला दिसतंय का माहिती नाही, पण दिसत असेल. आणि ही कदाचित आत येणारी एस टी आपल्या इथे, बघूया आत येते का. हा आत येणारी एस टी आहे. हे बघा आपल्या इथे बहुतेकशा ज्या आपल्या वाडीत येणाऱ्या गाड्या आहेत ज्या आहेत आपल्या गावात एक दहा गाड्या येतात, त्याच्यापैकी पाच गाड्या आपल्या वाडीत येतात. बघा आता गेली. असा हा दृश्य एकदम बघायला एवढं भारी असतं ना. आता आपल्या गावातले व्हाळ जे आहेत ते व्हाळ सगळे चालू झाले. आणि बघा आपल्या सोबतच असते, घरून आली आहे ते आता आपल्यासोबत असणार पूर्ण वेळ. आणि आता जे व्हाळ चालू झालेत, आता जे व्हाळ चालू झालेत आपल्या गावात ते व्हाळ तुम्हाला दाखवतो. आणि तिथेच मोस्टली लोक खेकडे आणि मासे पकडतात, तर ते व्हाळ दाखवतो. काल तुम्हाला आपल्या गावातलं जे ते जा देवीचं टेम्पल दाखवलं. देवीचं टेम्पल म्हणजे ते आमची कुळदैवत आहे त्याचं टेम्पल. आणि आता इकडे व्हाळ चालू झालेत सगळे. म्हणजे जसा पाऊस लागतो, आता तुम्ही माझ्या तीन चार व्हिडिओ अगोदर बघितले असतील ह्याच सिरीजचे कोकणच्या, तर त्या नदीला मी तुम्हाला दाखवलं असेल की जराही पाणी नव्हतं. हे बघा दिसतंय, हा व्हाळ पूर्ण असा भरला आहे आणि इथे खेकडे वगैरे असतात. मागच्या दोन व्हिडिओमध्ये बघितलं असेल ते पूर्ण कोरडं होतं, एकदम सुकं होतं, इथे काहीच नव्हतं. आणि आता बघा कसा भरला आहे. आणि आवाज जर तुम्हाला व्हिडिओत असेल तर अजूनच उत्तम आवाज बघा कसा येतोय. आणि असा व्ह्यू असतो पूर्ण. व्ह्यू बघा तुम्ही समोरून फक्त, हा बघा तो पाणी वाहतंय आणि असा व्ह्यू असतो. तो जुना साकव आहे लोखंडी आपला, ह्या वाडीतून त्या वाडीत जाणारा. आणि आता मी उभा आहे तो नवीन पूल आहे आणि पाणी तिथून वरून येतं पूर्ण. हा पाण्याचा प्रवाह वरून येतो देऊळवाड्याच्या इकडून आपल्या, आणि पुढे असा जो आहे नदीला भेटतो खाली. खाली आपली ह्या बाजूला नदी आहे. एक नंबर. जरा पाऊस पडला कंटिन्यू पाच सहा दिवस का असे सगळे सीन आणि असे स्पॉट तयार होतात पावसाळी आपल्या गावात. अजून खूप सुंदर सुंदर स्पॉट आहे. व्हिडिओच्या पुढे पुढे तुम्हाला सगळे सुंदर स्पॉट बघायला भेटतील. सो आता ह्या ही जी वाट आहे ही वर जाते पूर्ण. आणि आता आपण आलोय ते आपल्या वाडीतून आता आपण दुसऱ्या वाडीत प्रवेश झालाय. हा साकव जो होता जुना, हा बघा हा जुना साकव आहे.
हा बघा, हा जुना साकव, लोक आधी ह्या साकवावरून यायचे. तो साकव जो बंद झालाय त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं जवळ जाऊन दाखवतो. बघा, हा साकव बंद झाला, मग तो पूल बांधला नवीन नदीवरून. सो ह्या साकवावरून येताना एक लहानपणी वेगळीच मजा यायची. खूप उंच आणि पाणी खालून वाहताना बघायला खूप सुंदर वाटायचं. आणि हे जे तुम्हाला दोन्ही बंगले दिसत आहेत, हा व्हाईट कलरचा आणि तो चिराचा, हां, सो ते बंगले जे आहेत ते आपले क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांचं गावचं घर आहे. हे बघा, हे आपल्या गावातलं हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय. आणि आपल्या गावात एकच हायस्कूल आहे आणि तिथून कमीत कमी एक दहा ते बारा किलोमीटरपासून मुलं येतात शिकण्यासाठी. कारण आपल्या गावातलं जे हायस्कूल आहे, जे महाविद्यालय, हे आपल्या तालुक्यामध्ये खूप फेमस आहे. तालुक्यामध्ये खूप नाव आहे मोठं त्याचं. आणि आमचे क्रिकेटचे सामने होतात, त्या सगळ्या मळ्या आता भरल्या आहेत ते क्रिकेट. तर ही आपली गावातली जुनी Marathi शाळा इकडे आणि ही आपली ग्रामपंचायत. आता इथला मेन बोर्ड काढून टाकला, नाहीतर आपल्या ग्रा गावामध्ये जे आता मी खालून आलो शाळेच्या इकडून, तिथेच थोड्या पुढे आल्यानंतर तुम्हाला ही ग्रामपंचायत आहे, आपल्या गावाची ग्रामपंचायत आणि जुनी Marathi शाळा, खूप अगोदर म्हणजे माझ्या पप्पांच्या वगैरेच्या वेळीची शाळा. आणि हे जे आहे ते व्हॉलीबॉलसाठी मस्त असं नेटिंग वगैरे करून ग्राउंड बनवलं आहे. शाळा चालू शाळा चालू झाल्या की मग याचा उपयोग केला जातो. हा बघा, हा जो मगाशी तुम्हाला व्हाळ दाखवला तो इथून चालू होतो, इथून ते पाणी वाहतंय ते, आणि एवढा उंचावरून आणि एकदम शुद्ध पाणी, पूर्ण जंगलातून जो आहे हा व्हाळ असा वाहत येतो. आणि त्या बाजूनं पूर्ण मोठे दगड आहेत. तुम्हाला त्यांचा एंट्री पॉईंट दाखवतो. तो व्हाळ जो सुरू होतो ना त्याचा मी एंट्री पॉईंट तुम्हाला दाखवतोय. मी त्याच वाटेला चाललो, त्या दिशेने. पाऊस खूप आहे, छत्री आपल्याकडे, आणि मी तुम्हाला दाखवतो की त्याचा एंट्री कुठून चालू होते. बघा, तुम्ही इथून उतरू शकता व्हाळामध्ये जायला. सो ही अशी जागा बनवली आहे उतरण्यासाठी व्हाळात. हे बघा, अशी व्हाळात उतरायला इकडे जागा बनवली आहे. हे असे दगड, आणि तिथे उतरून तुम्ही मासे वगैरे पकडू शकता, खेकडे पकडू शकता, त्यासाठी ही जागा आहे. पण आपण त्या साईडलाच पकडतो. हे लोक ह्या वाडीतली लोक इकडे उतरतात. हा बघा, हा व्हाळ जो इथून सुरू झालाय, हा दुसरा पूल आहे आपल्या गावातला. आणि हे बघा, हे किती शांत पाणी आहे बघा. मगाशी जे होतं ते नुसतं खळखळत होतं आणि हे पाणी बघा किती शांत आहे. आणि हा व्हाळ जो इथून चालू होतो, सुरुवात त्याची इथून होते वरच्या बाजूने, आणि नंतर मग तो असा खाली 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 फोर्सने जातो. आणि मी तुम्हाला आधी दाखवलं त्या साकवाच्या इथे जातो. हे असं काहीसं दृश्य असतं आपल्या गावात पाऊस पडल्यानंतर. एकदम निखळ पाणी आहे बघा. तुम्हाला वरून पाण्याच्या आतलं दिसत असेल, पाण्याच्या आत काय आहे ते वरून दिसतंय आपल्याला एवढं. तर एवढं शुद्ध आणि असं शुभ्र पाणी असतं एकदम खळखळ. अशा प्रकारचे जे आहे हे व्हाळ आता कोकणात सर्वत्र भरायला सुरुवात झाली आहे. सगळीकडे चढणीचे मासे, चढणीचे खेकडे, सगळे खेकडे वगैरे पकडायला सुरुवात झालेली आहे. एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी आहे, एकदम क्रिस्टल क्लिअर. असा व्हाळ आहे आपल्या गावातला. आणि त्या ब्रिजवर आता मी मगाशी उभा होतो. हे बघा, सुंदर एकदम. बघितलं असेल तुम्ही अंडर वॉटर खूप क्लिअर पाणी आहे, खूप म्हणजे खूप क्लिअर पाणी अंडर वॉटर देखील खूप सुंदर आहे. पाण्याला फोर्स खूप आहे इकडे, पोहता येणं खूप मुश्किल आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप मुश्किल आहे इथे पोहता येणं. ज्याला पोहता येतं तोच उतरू शकतो, कारण पाणी खूप वेगाने येतं वरून. आणि काय वेग असतो हे फक्त गावातल्या माणसांनाच त्याचा अंदाज असतो. कारण आता मी कोपरो पाण्यामध्ये टाकला होता, तुम्ही बघितलं असेल. इकडे आपण उतरून बघूया काय आहे. तिथे पण तोच व्हाळ आहे, बघूया उतरून कसा आहे. इथे पाणी शांत वाटतंय थोडं, सो ते बघूया आपण. शांत पाणी असेल तर काय वाटत नाही, पण पाणी एकदम फ्लोने असेल तर भीती वाटते. आणि त्यात ही आपली चप्पल तुटली आहे.
इतकं क्लिअर पाणी, एकदम क्रिस्टल क्लिअर. तर हे आहे आपल्या गावातलं सत्येश्वराचं मंदिर. तुम्हाला बोललो ना दाखवतो. तर हे हा मंदिर आणि मंदिराचा परिसर आहे, खूप सुंदर असा. बघा, खूप सुंदर बांधकाम आहे, खूप सुंदर जुनं असं. तर हे आपल्या गावातलं सत्येश्वराचं मंदिर. हे आजूबाजूचा परिसर देखील खूप सुंदर आहे. ते आता नवीनच श्रीराम मंदिर बांधलं आहे, खूप सुंदर. आपण आत तर जाऊ नाही शकत कारण गाभारा बंद आहे आता. अं, जर मला पुढे व्हिडिओमध्ये भेटलं कधी दाखवायला तर मग मी नक्की दाखवेन गाभारा पण. आता मी तुम्हाला बोललो की जाकादेवीच्या आत जाऊन दाखवतो, थोडंफार फुटेज मला काढता येऊ शकतात, पण गोष्ट अशी आहे की गावातली लोकं आली आहेत, तर त्यांच्यासमोर ते बरोबर नाही वाटत आणि त्यांचं काम चालू असेल काही. सो त्या कारणामुळे मी पुन्हा एकदा कधीतरी तुम्हाला दाखवेन जी आतला गाभारा आहे तो. सो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा, कारण असे सुंदर प्रकारचे कोकणातले कॉन्टेंट तुमच्यासाठी मी नवीन नवीन नक्की घेऊन येईन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा.